भुदरगड तालुक्यातील तांबाळे इथल्या तांबाळेश्वर हायस्कूलमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव पार पडला. रांगोळी स्पर्धा, फॅन्सी ड्रेस, फनी गेम्स, लांब उडी, खो खो, कबड्डी, गोळाफेक, थाळीफेक अशा स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी चमक दाखवली. भुदरगड तालुक्यातील तांबाळे इथल्या तांबाळेश्वर हायस्कूलमध्ये क्रीडा महोत्सव पार पडला. जय भवानी सेवा संस्थेचे चेअरमन संतोष सावंत यांच्या हस्ते सांघिक आणि मैदानी खेळाचं उद्घाटन झालं. मुख्याध्यापक संतोष भोसले यांनी विद्यार्थ्यांना क्रीडाविषयी शपथ दिली. या महोत्सवात रांगोळी स्पर्धा, फॅन्सी ड्रेस, फनी गेम्स, लांब उडी, खो खो, कबड्डी, गोळाफेक, थाळीफेक अशा स्पर्धा घेण्यात आल्या. क्रीडा शिक्षक प्रकाश सांडुगडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी मुख्याध्यापक BA. Patil, Eknath Patil, UP Ghugare, Pravin Parte, Vijay Aditya, Prakash Desai, MS Patil, Salim Kazi, Dattatray Yadav, Prabhajan Belnekar, Nitin Mhapsekar, Santosh Linkar, Rajshri Desai यांच्यासह विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.